अमेरिकन शॉर्ट सेलर हिंडेनबर्गनं आपल्या नवीन अहवालात अदानी समूह आणि सेबी प्रमुख माधबी पुरी बुच यांच्यात आर्थिक संबंध असल्याचा दावा केलाय. अदानी मनी सफलिंग स्कँडलमध्ये वापरल्या गेलेल्या ऑफशोअर संस्थांमध्ये सेबीच्या अध्यक्षांची हिस्सेदारी असल्याचं अहवालात नमूद करण्यात आलंय. तथापि सेबीच्या प्रमुख माधबी पुरी बुच यांनी हे आरोप फेटाळलेत आणि त्यांनी सांगितलंय की त्यांनी सेबीमध्ये रुजू होण्यापूर्वी केवळ दोन वर्षांपूर्वीच फंडातील गुंतवणूक केली होती. या आरोप प्रत्यारोपांमध्ये माधबी पुरी कोण आहेत आणि त्यांनी कोणत्या पदावर काम केलंय हे सगळं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLIVE. सेबी प्रमुख माधबी पुरी कोण आहेत ते समजून घेऊयात. माधबी पुरी या एक मार्च दोन हजार बावीस पासून भारतीय बाजार नियामक अर्थात सेबीच्या पहिल्या महिला अध्यक्ष आहेत. त्यांनी I I am Ahmedabad मधून शिक्षण घेतलंय आणि सेबीच्या सर्वात तरुण प्रमुख आहेत. यापूर्वी त्या सेबीच्या पूर्णवेळ सदस्य होत्या आणि बाजार नियमन, गुंतवणूक व्यवस्थापन आणि I T संबंधित विभागाचं कामकाज त्या पाहत होत्या. रिपोर्टनुसार माधबी पुरी बुच यांनी एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये आयसीआयसीआय बँकेतून आपल्या करिअरची सुरुवात केली आहे. एकोणीसशे त्र्याण्णव ते एकोणीसशे पंच्याण्णव दरम्यान माधबी पुरी बुच यांनी वेस्ट चेशायर कॉलेज इंग्लंडमध्ये लेक्चरर म्हणून काम केलंय. त्यानंतर त्यांनी बारा वर्ष अनेक कंपन्यांच्या विक्री, विपणन आणि उत्पादन विकास विभागात काम केलंय. ब्रिक्स बँकेतही त्या सल्लागार होत्या. दोन हजार तेरा ते दोन हजार सतरा पर्यंत त्यांनी ब्रिक्स देशांच्या गटानं तयार केलेल्या न्यू डेव्हलपमेंट बँकेत सल्लागार म्हणून काम केलंय. त्यानंतर एकोणीसशे सतरा मध्ये त्यांची सेबीच्या पूर्णवेळ सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली. दोन हजार अठरा मध्ये त्यांनी सहारा समूहाविरोधात आदेश पारित केला होता. दोन हजार बावीस मध्ये त्यांनी सेबीच्या अध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारला. माधबी पुरी यांचा जन्म एकोणीसशे सहासष्ट ला झाला. माधबी पुरी बुच यांनी त्यांचं शालेय शिक्षण मुंबई आणि दिल्ली इथं केलंय. डीयूच्या सेंट स्टीफन्स कॉलेजमधून त्यांनी गणिताचं शिक्षण घेतलंय. त्यानंतर त्यांनी I I am Ahmedabad मधून पुढचं शिक्षण घेतलंय. माधबी पुरी बुच यांचे पती धवल बुच हे अनुभवी व्यावसायिक म्हणून ओळखले जातात. अहवालानुसार धवल बुच सध्या ब्लॅकस्टोन आणि अल्वारेज आणि मार्स इथं वरिष्ठ सल्लागार आहेत. ते गिल्डनच्या बोर्डावर बिगर कार्यकारी संचालक म्हणूनही काम करतात. धवल बुच यांची युनिलिव्हर मध्ये तीन दशकांची कारकीर्द आहे. धवल बुच यांनी I I T दिल्लीतून शिक्षण घेतलंय. त्यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये मेकॅनिकल इंजिनिअरिंगची पदवी घेतली आहे. दाम्पत्याने आरोप फेटाळून लावलेत. बुच दाम्पत्याने हिंडेनबर्ग यांनी केलेले आरोप फेटाळलेत. ते म्हणालेत की त्यांनी दोन हजार पंधरा मध्ये तीनशे साठ one asset and wealth management, पूर्वीचं I I F L wealth management मध्ये व्यवस्थापित I P E plus fund एक मध्ये गुंतवणूक केली होती. ही गुंतवणूक त्यांनी सिंगापूरमध्ये खासगी नागरिक म्हणून राहत असताना केली होती. माधवी यांनी पूर्णवेळ सदस्य म्हणून सेबीमध्ये सामील होण्याच्या दोन वर्षापूर्वी केली होती. निवेदनानुसार मुख्य निवडणूक अधिकारी अनिल आहुजा हे धवल यांचे शालेय आणि I I T दिल्लीतील बालपणीचे मित्र असल्यानं आणि सिटी बँक, जे पी मोर्गन आणि थ्री ग्रुप पी सी एल चे माजी कर्मचारी म्हणून अनेक दशकांचा अनुभव असल्यामुळे फंडामध्ये गुंतवणूक करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. हे आरोप पूर्णपणे फेटाळून लावत सेबीच्या अध्यक्षा माधवी पुरी बुच यांनी त्यांचे पती धवल बुच यांनी रविवारी सकाळी जारी केलेल्या निवेदनात म्हटलंय की दहा ऑगस्ट रोजी हिंडेनबर्ग अहवालात केलेले आरोप निराधार आहेत, त्यांनी त्यात कोणतंही तथ्य नाही. आमचं जीवन हे खुल्या पुस्तकासारखं आहे. आमची काही माहिती हवी होती, ती सर्व माहिती गेल्या काही वर्षात सेबीला देण्यात आली आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.